नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबई काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते रवींद्र सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई जिल्हा काँग्रेस सचिव विद्या भांडेकर यांच्या आयोजनातून नेरूळ विभागातील नागरिकांकरिता मोफत आधार कार्ड आणि मतदार नोंदणी शिबिराचं आयोजन नेरूळ सेक्टर दोन येथील रवींद्र सावंत यांच्या जनसंपर्क कार्यालयात करण्यात आलंय. अशा या शिबिराचा लाभ विभागातील अनेक नागरिकांनी घेतला. या घेण्यात आलेल्या शिबिरात एक महिन्याच्या बालकापासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंतचे नवीन आधार कार्ड तयार करणे, आधार कार्ड दुरुस्ती तसेच मतदार यादीत नाव नोंदवण्यात आलंय.
खूप चांगल्या प्रकारे रवींद्र दादा यांनी इथे सोय उपलब्ध करून दिलेली आहे. या सरकारी कामांसाठी खूप कष्ट घ्यायला लागतात नागरिकांना, पण यांनी इथे एकदम फ्री ऑफ कॉस्टमध्ये खूप चांगली सोय करून दिलेली आहे आणि लगेच इथं छोटीचं आधार कार्ड सुद्धा काढून झालेलं आहे.
रवि सावंत जी ने जो ये कार्यक्रम लगाया है, इससे मुझे बड़ी खुशी हुई. मैं उत्तर प्रदेश का रहने वाला हूँ, मैं लखनऊ रहता हूँ. यह व्यवस्था हमारे यहाँ नहीं है, कम इस चीज़ से मुझे खुशी है. मेरे यहाँ बीजेपी की सरकार है, लेकिन ये व्यवस्था वहाँ पे नहीं है कि जनता को बुला करके और इस टाइप का आधार कार्ड और अ, मोबाइल नंबर गड़बड़ हो जाता है, तो इस टाइप की व्यवस्था, मैं इस चीज़ से काफ़ी प्रसन्न हुआ. रवि भाई मेरे अभिन्न मित्र हैं और मैं जब देखा ये व्यवस्था तो मुझे बड़ी खुशी हुई.
हे केलेलं आहे, हे छान आहे. काहींचं नुसती जन्मतारीख आहे आधार कार्डवरती, काहींना पूर्ण तारीख नसते. ते माणूस माणसं कुठे दुसरीकडे जाऊ जा जाऊ शकत नाही, त्यांच्यासाठी आपलं बरं आहे. आजपासून ते चालू केलेलं आहे त्यांनी. आता किती दिवस असणार आहे काय माहिती नाही, पण पाच सहा दिवस तरी ठेवणार आहे ते. तर प्रत्येकजण येत असे, तर गर्दी झालेली आहे इकडे. मी स्वतः केलेलं आहे स्वतः. आणि दादा हे असे वारंवार कार्यक्रम ठेवत असतात.
नवीन आधार कार्ड, लहान मुलांचे आधार कार्ड, आता गव्हर्नमेंटचं आधारशिवाय काहीच होऊ शकत आपण. लहान मुलांचे अकाउंट जरी ओपन करायचं सुकन्याच्या मुलींचं, त्यांना आधार कार्ड कंपल्सरी केलेलं आहे. म्हणून पाच वर्ष आत मुलांचे आधार कार्ड बनवणे, मोबाईल नंबर लिंक करणे आणि आता सर्व ठिकाणी आधारला मोबाईल नंबर कंपल्सरी आहे. आणि इंडिया पोस्ट पेमेंट बँक हे अकाउंट पण करतो, ते पण गव्हर्नमेंटची कुठली पण ऑफर असली तर त्या अकाउंटला हे होतं. आम्ही जेव्हा अकाउंट ओपन करतो ना, तेव्हा आधार सीडिंग करून देतो. पी एम किसानचे आहे, लाडकी बहीण झालेली आहे आणि मातृत्व यांचे पण पैसे या अकाउंटला येतात. इंडिया पोस्ट पेमेंट बँक या अकाउंटला येतात.
नागरिकांना आपल्या घराजवळच आधार कार्ड आणि मतदान नोंदणीसारख्या सुविधा मिळाव्यात यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आल्याचं याप्रसंगी काँग्रेस प्रवक्ते रवींद्र सावंत आणि सचिव विद्या भांडेकर यांनी म्हटलं आहे.
आपण बघता की आज एवढी गर्दी वाढत चालली, सकाळी दहा वाजल्यापासून कॅम्प सुरू झालेला आहे. आमच्या विद्याताई भांडेकर मॅडम ताई आहेत, विद्याताईंनी विद्याताईंनी हे नियोजन केलेलं. खरोखर लोकांच्या एवढ्या अडचणी आहेत की आधार कार्डवर नाव बा चेंज करणं, काही चुका स्पेलिंग मिस्टेक आहेत, काही फोन नंबर अपडेट करणं आहे, पत्ता बदलणं आहे, यासाठी लोकांना सगळीकडे भटकत लावावं लागतं. वाशीला कोण जाते, कोण बँकेत जाते, सगळीकडे लाईन लाईन. त्यामुळे आम्ही ठरवलं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लोकांना सुविधा देण्यासाठी आम्ही हे आधार कॅम्प आणि नवीन मतदार नोंदणी जे आता अठरा वर्ष पूर्ण झाले असेल आणि काही नावात बदल असेल, हे कॅम्प आम्ही आज काँग्रेसच्या माध्यमातून चालू केलेला आहे. आणि आपण बघताय किती उतरू म्हणजे लोकांना गरजेचा कॅम्प आहे आणि अशाच लोकांना अडीअडचणीसाठी आमचे काँग्रेस पक्षाचं कार्यालय सतत उघडं असतं.
आपल्या इथलच्या रहिवाशांना आधार कार्ड सेंटर खूप दूर गेल्यामुळे अडचण येत होती आधार कार्ड बदलायची वगैरे, लहान मुलांचे अपडेट वगैरे करायची. त्या सगळ्या रहिवाशांसाठी म्हणून आज आधार कार्ड शिबिर आणि मतदार नाव मतदार नाव नोंदणी नवीन चालू केलेली आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. हो, आजकाल ग सरकारने कंपल्सरी केलेले एक दिवसाच्या बाळाचंही आधार कार्ड, तर आज अनेक लहान मुलेही इथं आधार कार्ड काढण्यासाठी आलेली आहेत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.